Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक क्रांती दिनानिमित्त चवदार तळे महाड येथे समाज रत्न समा सन्मान सोहळा संपन्न. क्रांती दिनानिमित्त आज शिवभीमसेना या संघटनेतर्फे राज्यस्तरीय समाज रत्न सन्मान चवदार तळे सत्याग्रह दिनानिमित्त सामाजिक क्षेत्रात विशेष कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांना प्रदान करण्यात आला. शिवभीमसेनेचे संस्थापक अध्यक्ष भरतभाऊ ओव्हाळ यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली व उपस्थित महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष भालचंद्र घाडगे यांच्या अध्यक्षतेखाली महाड शहरात सातत्याने समाजसेवेचे कार्य करणाऱ्या चवदार तळे विचारमंचास सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले. यावेळी कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांचे नातू धम्मवीर राजेंद्र गायकवाड यांच्या हस्ते संविधान जागर समितीच्या माध्यमातून महाराष्ट्रभर संविधानाचा जागर करणारे यशवंत सेव सेवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आकाश अंबोरे, वाशिम यांचा सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर मी.